नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या सौभाग्य अलंकार सिरीजचा हा भाग आठवा आहे, म्हणजेच आठवा अलंकार. बाकी सात अलंकारांना तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जर ते पाहिले नसतील तर त्यांची लिंक मी I बटनमध्ये देते, तेही नक्की पहा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. आणि व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, आपल्या सोळा अलंकारांपैकीच एक म्हणजे गजरा. गजरा हा सौभाग्याचा आणि समृद्धीचं प्रतीक मानले जातं. गजरा माळण्याची परंपरा काही नवी नाही. छानपैकी बांधलेले केस आणि त्यावर माळलेला गजरा एखाद्या स्त्रीच्या सौंदर्यात इतकी भर टाकतो की त्याला तोडच नाही. आपण कुठल्याही सणाला किंवा व्रताच्या दिवशी केलेल्या हेअरस्टाईलला अधिक देखणी करण्यासाठी किंवा कोणावर तरी प्रेम व्यक्त करण्यासाठी हा गजरा माळला जातो. पण आज आपण जाणून घेणार आहोत की या व्यतिरिक्त अशी काय कारणे आहेत की ज्यामुळे केसात ग गजरा माळणं फायद्याचं ठरतं. गजरा मोगरा, चमेली, जाई, जुई, अबोली अशा फुलांचा सहसा केसात माळला जातो. अशा प्रकारचा गजरा अगदी सहजपणे इतरांचं लक्ष वेधून घेतो. हे एखादं आभूषणच आहे असे म्हणण्यास काही हरकत नाही. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा किंवा देवीला दर्शनासाठी जाताना सुद्धा गजरा लावतो आणि तो लावलाच पाहिजे, कारण देवीला गजरा वाहिल्याने किंवा ओटीत दिल्याने देवीसुद्धा आपल्यावर प्रसन्न होते. हा गजरा आपल्या नात्यामध्ये सुगंध आणण्यासाठी लावला जातो. तुम्हाला ऐकून आश्चर्यच वाटेल की चमेलीच्या फुलापासून बनवलेला गजरा सुख आणि शांतीचे प्रतीक मानला जातो आणि तसेच गजरा केसात माळल्यामुळे धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होते असं सुद्धा म्हटलं जातं आणि यामुळे पती आणि पत्नीमधील प्रेम टिकून राहण्यास सुद्धा मदत होते. आणि म्हणूनच प्रत्येक महिलेने त्यांच्या केसात आवर्जून गजरा माळलाच पाहिजे. आपण बघितलंच असेल की लग्न असो किंवा कुठलाही सण असो, त्याचप्रमाणे जे सौभाग्याचे सण असतात, वटपौर्णिमा, हरतालिका अशा सणांच्या दिवशी विशेषरित्या सोळा अलंकार करून आपण तयार होत असतो आणि त्या शृंगारातीलच एक शृंगार म्हणजेच गजरा.
महिलांच्या केसात हा माळल्यानंतर त्यांच्या सौंदर्यात अजून भर प पडते आणि आपल्या हिंदू संस्कृतीत तर गजऱ्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळेच कोणताही समारंभ असो वा कार्यक्रम असो, त्यांच्या केसात गजरा आवर्जून त्या लावतात. हा गजरा स्त्रीच्या सौंदर्यात तर भर टाकतोच आणि दिसायलाही ती खूप सुंदर दिसते. पण मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का की गजऱ्याचे खूप महत्त्व असून त्यामागे मोठा इतिहाससुद्धा आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया गजऱ्याचा इतिहास. खूप पूर्वी म्हणजेच राजा राणीच्या काळात राण्या त्यांच्या केसांमध्ये मध्ये गजरा माळत असे. विशेष म्हणजे कोणताही सण असो, विशेष म्हणजे कोणताही कार्यक्रम असो किंवा सण असो किंवा लग्न समारंभ असो, त्या महिला आवर्जून केसात गजरा माळायच्या. आणि गजऱ्याचं धार्मिक महत्त्व सांगायचं झालं तर लक्ष्मी देवीला गजऱ्यात वापरलेली फुले खूप आवडतात असे मानले जाते. त्यामुळे पूर्वी स्त्रिया केसात आवर्जून गजरा लावायच्या. तुम्ही तुमच्या केसांमध्ये गजरा लावल्यास देवी तुमच्यावर सुद्धा प्रसन्न राहते. तसेच देवी लक्ष्मीला तुम्ही गजरा किंवा चमेलीची फुले जर अर्पण केली तर ते तुमच्यासाठी शुभ मानले जाते. जर तुम्ही तुमच्या केसात गजरा लावला तर तुम्हाला सुद्धा देवीचे रूप मानले जाते. तर मंडळी, तुम्हाला गजऱ्याबद्दलची ही माहिती आधी माहीत होती का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.